एक ऑक्टोबर आणि वीस ऑक्टोबर दोन तारखा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कारण या दोन तारखांना सुरू होत आहेत आपल्या दोन बॅचेस, इंग्लिश रायटिंग आणि इंग्लिश स्पीकिंग. या दोन बॅचेसमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, seven nine seven two seven three seven six seven zero. अर्थात काही करू नका, समजून घ्या तुम्हाला कोणती बॅच करायची आहे, तुमच्यासाठी कोणती बॅच उपयुक्त आहे. रायटिंग अँड स्पीकिंग दोन्हीही बॅचेसचं सिलेबस सेम असतं, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सगळे tenses, modals, active voice, passive voice, type of sentence, complex, compound, simple, causative verbs, overall इंग्रजी ट्रान्सलेशन करण्यासाठी जे काही आवश्यक आहे हे तुम्हाला दोन्हीमध्ये शिकवलं जातं. पण मग फरक काय, तुम्ही कोणती बॅच करायला पाहिजे? रायटिंगमध्ये आपण लिहिण्याची प्रॅक्टिस घेतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त वेळ मिळतं थिंकिंग करायला, तुम्हाला डाऊट्स विचारायला. स्पोकनमध्ये आपण कम्युनिकेशनची प्रॅक्टिस करतो, म्हणजे सिम्पली ज्यांना इंग्रजी समजते, ज्यांना वाक्यरचना समजतायत पण बोलण्याची भीती वाटते, अशांसाठी स्पोकनची बॅच आहे. आणि ह्या स्पोकनच्या बॅचमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी माझ्या रायटिंगची बॅच ऑलरेडी केलेली आहे, ज्यांना ऑलरेडी आता अंडरस्टँडिंग झालेलं आहे, ते स्पोकनची बॅच ही करू शकताय. ह्या दोन बॅचेस ज्या आहेत, रायटिंगची बॅच एक ऑक्टोबरला सुरू होते, वेरॅज स्पोकनची बॅच ट्वेंटी एथ ऑक्टोबरला सुरू होते. दोन्ही बॅचेस टू मंथ्स कोर्स आहे. रायटिंगच्या बॅच जे आहे तिचं टायमिंग संध्याकाळी सव्वा आठ आहे, तर स्पीकिंग जे आहे तिचं टायमिंग संध्याकाळी पावणे सात, सिक्स फोर्टी फाईव्ह आहे. अर्थात आता सगळ्यात महत्त्वाची यांची फीज किती असणार आहे, तर रायटिंग याची fees two thousand five hundred आहे आणि स्पोकनची जी बॅच आहे त्याची फीज थ्री थाउजंड आहे. And if you are interested to join these two courses, WhatsApp me or call me on this number. I am waiting your reply.